सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता राजश्री ही सिंधू आणि राघवने सांगितल्यामुळे मराठीतून भाषण देऊ लागते. राजश्री म्हणते की पोलिसाची बायको होणं एवढं सोपं नसतं. घरात सणासुदीच्या दिवशी आनंदाचं वातावरण असते आणि अशा वेळी हे देशाच्या संरक्षणासाठी बाहेर असतात आणि त्यामुळे घशाखाली घास उतरत नाही, असे आता राजश्री बोलू लागते. सर्वजण ते कुतूहलाने ऐकत असतात. राजश्री म्हणते की पण खरं तर त्याचा आम्हाला कधीच दुःख वाटत नाही, उलट आम्हाला आनंद होतो आणि म्हणून राघवची आई होण्याचा आज मला आनंद झाला आहे, असे आता राजश्री सर्वांना सांगते. राजश्रीचं ते भाषण ऐकून आता राघवला भरून आलेलं असतं आणि राघव, सिंधू, अन्वी, आयुष टाळ्या वाजवतात. मात्र इकडे काकू विचार करते आणि म्हणते की राजश्रीच्या आज या वागण्यामुळे राघवची खूप बदनामी झाली. आता राजश्री आणि राघवसमोर कोणी काही बोलत नाहीये, पण ज्यावेळेस पोलीस स्टेशनमध्ये राघवच्या पाठीमागे राघवची कशी खिल्ली उडवतील ना त्याचे सहकारी, तेव्हा मात्र राघवला किती वाईट वाटेल असे आता काकू विचार करते आणि या सगळ्याला जबाबदार सिंधू असल्याचे बोलते. काकू म्हणते की जरा त्या सिंधूचं कौतुक केलं की लगेच ती मनमानी करायला लागते. रत्नाकर म्हणतो की पण राजश्रीला कळायला नको का? आणि आता राजश्री ते रत्नाकर आणि काकूंचे बोलणे ऐकते आणि रागाने आतमध्ये निघून जाते. रत्नाकर म्हणतो की हिने जर अगोदरच मराठीत भाषण दिले असते तर काय बिघडलं असतं. त्यानंतर आता राघव हा पुढे येतो आणि म्हणतो की माझी आई माझ्यासाठी जी बोलली ना ते तुम्हाला आवडलं की नाही ते मला माहिती नाही, पण लहानपणी आपल्याला श्लोक शिकवले जातात, त्यामध्ये देवाला नमस्कार करून त्यानंतर आईलासुद्धा नमस्कार करायचं सांगतात. राघव म्हणतो की पण मला वाटतं की देवाच्या अगोदर आईला नमस्कार करावा, कारण जेव्हा मूल जन्माला येतं तेव्हा त्याला सगळं काही पहिल्यांदा आई शिकवते, त्याच्यासाठी देवाच्या अगोदर आईच असते. आणि आपण सर्वजण म्हणतो की स्वामी तिन्ही जगाचा आईविना भिकारी. राघव म्हणतो की आपल्याला कळत नाही की आपल्या आईने आपल्यासाठी किती कष्ट घेतलेत, पण मला माहिती आहे माझ्या आईने माझ्यासाठी खूप कष्ट घेतलेत. राघव म्हणतो की आज मी जो काही आहे ना तुमच्यासमोर उभा तो फक्त आणि फक्त माझ्या आईमुळेच. राघव म्हणतो की की पद परिस्थितीमुळे माझ्या आईला फारसं शिक्षण करता आलं नाही आणि त्यामुळेच तिला फारसं इंग्लिश बोलता आलं नाही, तरी आज फक्त माझ्यासाठी तिने तुमच्या सगळ्यांसमोर इंग्रजीत बोलण्याचा प्रयत्न केला आणि तो प्रयत्न म्हणजे माझ्यासाठी खूप अभिमानास्पद असल्याचे राघव सर्वांना सांगतो. इकडे आता राजश्री रडत रडतच तिच्या बेडरूममध्ये येते, तर पाठीमागून रत्नाकर तिथे येतो आणि म्हणतो की आता कशाला रडतेस राजश्री, मी तुला अगोदरच सांगितलं होतं की तुला जर चार चौघात बोलायचं तर अगोदर प्रॅक्टिस कर म्हणून. रत्नाकर म्हणतो की राजश्री, आपला राघव पोलीस ऑफिसर आहे आणि तुझ्या तुला भाषण देण्याचा तुझ्या डोक्यामध्ये अट्टहास घातला तरी कोणी. तेव्हा आता राजश्री स्वारी मागते, तर रत्नाकर म्हणतो की आता कशाला स्वारी मागते, चार लोकांसमोर राघवला आणि वहिनीला मान खाली घालावी लागली असे म्हणत रागाने रत्नाकर तेथून निघून जातो.
इकडे राघव त्याच्या सहकाऱ्यांना सांगत असतो की आपल्या भावना क्षुब्ध होत चालल्यात. माझी आई माझ्यासाठी जी बोलली त्या मागच्या भावना तुम्ही तुम्हाला ओळखता आल्या नाही, तिने फक्त तुम्हाला हसवलं. राघव म्हणतो की आता इथून पुढे आपण एक काम करू आणि इथून पुढे आपण आईचा आदर करायला शिकू. राघव म्हणतो की मी तुम्हाला सांगतो, प्रत्येक आईचा आदर हा करायलाच हवा, तेव्हा ती आपली असो किंवा दुसऱ्याची आई असो. ते ऐकून आता डी आय जी सर पटकन उठून उभा राहतात आणि राघवकडे बघत टाळ्या वाजू लागतात. तर सगळेजण उठून टाळ्या वाजवतात आणि सगळ्यांना आज आईचे महत्त्व कळालेले असते. लगेच डी आय जी सर राघवला I am proud of you Raghav असे बोलतात. तर अन्वीसुद्धा राघवचा अभिमान असल्याचे सांगते. त्यानंतर आता सिंधू पुढे येत म्हणते की खरंच राघव, मला सुद्धा तुमचा अभिमान वाटतो. आईवरती तुम्ही चिडला नाहीत आणि तुम्ही आईचा आदर केलात. तेव्हा आता राघव हा सिंधूच्या हातात हात देतो आणि म्हणतो की सिंधू, ती माझी आई आहे आणि आजपर्यंत तिने माझ्यासाठी जे काही केलं ना त्याबद्दल आभार. राघव आता सिंधूचे सुद्धा आभार मानतो आणि म्हणतो की तू आईच्या पाठीमागे खंबीरपणे उभी राहिलीस. सिंधू म्हणते की कारण त्या माझ्यासुद्धा आई आहेत. तर आता इकडे राणी ते सर्व बोलणे ऐकत असते आणि राणीचा मोठा जळफळाट होऊन राणी त्यांच्याकडे बघत विचार करते की राघव हा सिंधूच्या प्रेमात आंधळा झालाय, पण काकू बाबा याचं कधीच ऐकणार नाहीत. आणि आता राणी विचार करते की तू काही काळजी करू नकोस सिंधू, एक ना एक दिवस मीच तुला घराबाहेर काढील. इकडे आता राजश्री ही बाहेर येऊन विचार करू लागते. तेव्हा आता आपण कसे भाषणामध्ये अडखळलो आणि आपण कसे भाषणामध्ये चुकीचं बोललो हे सर्व आता राजश्रीच्या डोळ्यासमोर येते. तर आता रत्नाकरने तिथे येऊन राजश्रीला सांगितलेले असते की राजश्री, आज तुझ्यामुळे काकू आणि माझी मला मान खाली घालावी लागली. तर आता ते सर्व ऐकून राजश्रीच्या डोळ्यात पाणी येते. तेवढ्या सिंधू तिथे येते आणि रडत असलेल्या राजश्रीला विचारते, काय झालं आई? तर राजश्री म्हणते की माझ्या केलेल्या पापाचं मी प्रायश्चित्त करते. तेव्हा सिंधू म्हणते की काय झालं आई? राजश्री म्हणते की मी सगळेजण मला सांगत होते की अगोदर प्रॅक्टिस कर आणि उगाच बोलू नकोस, पण मी कुणाचंच ऐकलं नाही आणि आज माझ्यामुळे राघवला आणि सर्वांना मान खाली घालवावी लागली. राजश्री म्हणते की मा मी माझं आता वय झालं आणि बरोबर आहे, मी कधीच प्रयत्न करू शकत नाही आणि माझे स्वप्न पूर्ण करू शकत नाही. सिंधू म्हणते की स्वप्न पाहायला आणि ती पूर्ण करायला वयाचं बंधन नसतं आई, फक्त त्यासाठी फक्त जिद्द असावी लागते. तर आता राजश्री म्हणते की पण आपली स्वप्न पूर्ण व्हावीत असा अट्टहास तरी कशाला करायचा? सिंधू म्हणते की आई, जिद्द आणि अट्टहास यामध्ये थोडा फरक आहे. जिद्द ह्या सकारात्मक आहे तर अट्टहास हा नकारात्मक.
राजश्री म्हणते ते मला माहिती नाही, पण मला एक चांगलंच ठाऊक आहे, सगळ्यांची स्वप्न पूर्ण होत नसतात. सिंधू म्हणते की आपणच जर स्वतःहून हार मानली आणि स्वप्न बघण्याचं सोडून दिलं तर स्वप्न पूर्ण होणारच नाहीये. सिंधू म्हणते की फक्त मला हे कळत नाही की हे सर्व असं कशामुळे झालं. तर राजश्री म्हणते कशाबद्दल बोलतेस तू? तेवढ्यात आता सिंधू ही राजश्रीकडे बघते आणि विषय बदलत म्हणते की तुम्ही ते सोडा आणि आता जाऊ द्या, तुम्ही हे सर्व अगोदर मनातून काढून टाका बरं आई. सिंधू म्हणते की आता तुम्ही फक्त एवढा विचार करा की तुमचं स्वप्न लवकर पूर्ण होणार आहे म्हणून. सिंधू म्हणते की काळजी करू नका, मी तुमच्या सोबत आहे आई. इकडे आता हॉलमध्ये अन्वी आयुसोबत काकू ही बसलेली असते. तर तेवढ्यात आता काकू त्यांनाच म्हणते की राजश्री कुठे आहे? तेवढ्यात सिंधू म्हणते की त्या त्यांच्या खोलीमध्ये आहे. तेव्हा आता काकू म्हणते की हा एवढा पसारा पडलाय, कोण आवरणार आहे तो? काकू म्हणते की ही राजश्री सुद्धा आता खूपच बेजबाबदार वागायला लागली. तेव्हा सिंधू म्हणते की मला नाही वाटत तसं काकू, कारण मीच त्यांना आराम करायला लावलाय. तर आता काकू म्हणते का? तर तेवढ्यात राघव तिथे येत म्हणतो की कारण तिने तिची जबाबदारी पार पाडली. तेव्हा लगेचच काकू म्हणते की पण मग घरातली कामे कोण करणार? सिंधू म्हणते की त्यांनी घरातली कामे करून जर त्यांची जबाबदारी पूर्ण केली तर तुम्हाला काही हरकत नाही ना? काकू म्हणते की सिंधू एक शब्दसुद्धा तू बोलू नकोस, मी राजश्रीला चांगलंच ओळखते. तर सिंधू म्हणते की काकू एकमेकांचा सहवास जर लाभला तरी एकमेकांच्या मनात काय आहे हे समजत नाही काकू. काकू म्हणते की इतरांचं तर मला माहीत नाही, पण या घरात राजश्रीच्या मनातलं मला कळतं. या घरातील लोकांच्या मनात काय चाललंय आणि त्यांची आवड निवड काय आहे ना हे मला चांगलंच ठाऊक आहे, असे आता काकू सिंधूला सांगते. काकू म्हणते राजश्रीचं मन घरात रमतं आणि तिला घरकामसुद्धा करायला आवडतं. काकू म्हणते की आत्तापर्यंतचे घरातील सर्व कुलाचार आणि देवाचे सर्व यथासांग पूजाविधी आणि धर्म तिने व्यवस्थित पाळलेत. सिंधू म्हणते की बाबा तुमचं मत काय आहे? तेव्हा रत्नाकर म्हणतो की सिंधू आमच्या लग्नानंतर राजश्रीने या घराची जबाबदारी स्वतः सगळी अंगावर घेतली आणि तिने ती अगदी आनंदाने पारसुद्धा पाडली. तर सिंधू म्हणते की तेव्हा त्यांनी घराची जबाबदारी अंगावर घेतली कारण त्यावेळेस परिस्थितीसुद्धा तशी होती आणि जेव्हा त्या लग्न करून घरी आल्या तेव्हा तुम्ही आर्मीमध्ये होतात आणि त्यावेळेस आता घराची जबाबदारी ऋतुराज काका आणि काकूकडे होती. पण जेव्हा आई घरामध्ये आल्या तेव्हा मग त्यांनी घराची जबाबदारी उचलली, असे आता सिंधू रत्नाकरला सांगते. सिंधू म्हणते आईने व्यवस्थित घर सांभाळलं म्हणून तर काकू पिढीवर लक्ष देऊ शकल्या. रत्नाकर म्हणतो की तुझं अगदी बरोबर आहे सिंधू, पण राजश्रीने पिढीच्या कामात कधीच लक्ष नाही घातलं का तर तिला घरकामाचीच आवड होती, असे रत्नाकर बोलतो. तेव्हा सिंधू म्हणते की बाबा तुम्हाला पेटी वाचायची आवड आहे ना? तर काकू म्हणते की तू विषयांतर का करतेस? तेव्हा सिंधू म्हणते की विषयांतर मी करत नाही, पण एका माणसाला एकापेक्षा जास्त आवडीनिवडी असू असू शकतात, पण कुणालाही हेच आवडावं हे आपण ठरवणं चुकीचं असल्याचे सिंधू काकूला बोलते.
ते ऐकून अन्वी म्हणते की आजी सिम्हा एकदम बरोबर बोलते. तर लगेच काकू म्हणते की अन्वी, तुझा संसारसुद्धा सुरू झाला नाही आणि तू मला ज्ञान शिकवतेस का? काकू म्हणते की हे बघ अन्वी, तुझी सत्या सध्याची अवस्था बघता तू अजिबात काही बोलू नकोस. राघव सिंधूला म्हणतो की सिंधू, काकू जे बोलते ते अगदी चुकीचं सुद्धा नाही आहे. मी लहानपणापासून बघत आलोय की आईला घरातील गोष्टी म्हणजे स्वयंपाक करायला, घरातील कामं करायला आवडते. तेव्हा तिने कुणाचीही कंप्लेंट केली नाही आहे. तर सिंधू म्हणते की घरातील कामे करता करता त्यांनी स्वतःच्या आवडीनिवडीसुद्धा मागे टाकल्या असतील. सिंधू म्हणते असं नाही का असू शकत? तर राघव म्हणतो असं सुद्धा असू शकतं. तेव्हा काकू म्हणते की राघव, तुझं स्वतःचं असं काही मत नाही आहे का रे? तर राघव म्हणतो की सिंधू जे बोलते ना ते अगदी चुकीचं नाही आहे काकू. रत्नाकर म्हणतो की प्रत्येक वेळेस मी राजश्रीला तिच्या आवडीनिवडी विचारत आलो, पण ती जे करते ना त्यातच ती तिच्या आवडीनिवडी शोधते हे मला माहिती आहे. काकू म्हणते की राजश्री एक आदर्श सून आहे, आदर्श पत्नी आहे आणि आदर्श आईसुद्धा आहे आणि तिला कधीही तिच्या जबाबदारीची जाणीव करून द्यावी लागली नाही, असे आता काकू सिंधूला बोलते. सिंधू म्हणते की तुम्ही त्याचा रिस्पेक्ट करता ते चांगलं आहे, पण तुम्ही आईच्याही आवडीनिवडी बघा ना. सिंधू म्हणते की त्यांची जी काही स्वप्न आहेत ना त्या समजून घेण्याचा प्रयत्न करा. रत्नाकर म्हणतो की राजश्रीच्या काय आवडीनिवडी आहेत ना हे सगळं मी तिला विचारत आलोय. रत्नाकर म्हणतो की हे बघ, राघवने शिकून चांगला I P S police officer व्हावं ही राजश्रीची इच्छा होती आणि तिचं ते स्वप्न पूर्ण झालं. तेव्हा सिंधू म्हणते की तुम्ही सगळ्यांनी स्वतःच्या मनानेच आईच्या आवडीनिवडी ठरवल्या का काय? सिंधू म्हणते तुम्ही आईंना जरी विचारलं तरी कदाचित त्या हेच सांगतील, पण एखाद्या माणसाच्या मनातील शब्दार्थ आणि भावार्थ आपण ओळखून घ्यायला हवा. तर आता काकूला राग येतो आणि काकू म्हणते की मगाशी तिला दोन शब्द सगळ्यांसमोर बोलायला सांगितलं तर तिने काय गोंधळ घालून ठेवला बघितलं ना तू सिंधू. तेवढ्यात राजश्रीसुद्धा तिथे आलेली असते. तर सर्वजण आता राजश्रीकडे बघतात तर राजश्रीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तर आता लगेच सिंधू ही राजश्रीकडे येते आणि राजश्रीला म्हणते की आई, तुम्ही सगळ्यांसाठी खूप काही केलं, पण आता तुम्ही स्वतःसाठी जगा. सिंधू म्हणते की स्वप्न बघायला आता वय नसतं आई, तेव्हा तुम्ही बघितलेलं स्वप्न पूर्ण करायचा तुम्ही प्रयत्न करा. तेव्हा आता काकूला मोठा धक्का बसलेला असतो. इकडे आता राघव हा राणीला व्हीलचेअरवरून तिच्या बेडरूममध्ये आणतो. तर राणी म्हणते की राघव, आज आईला किती मोठा पश्चाताप झाला आणि उगाच त्यांना बाबा आणि काकूचा ओरडा खावा लागला. राणी म्हणते की बघितलं ना तू सिंधू किती फेवर्ड वागते ती. राघव म्हणतो की मधू, मला या विचार विषयावर खरंच आता काही बोलायचं नाही, इव्हन तू सुद्धा दमली असशील तेव्हा तू आराम कर. राघव म्हणतो की तू शांत झोप, तुला त्याची गरज आहे. राघव जाऊ लागतो तेवढ्यात मधू म्हणते की अरे राघव, ॲक्च्युली सिंधूसुद्धा झोपली असेल आणि काकूसुद्धा आणि मम्मासुद्धा मुंबईला गेली, तेव्हा प्लीज तू मला कॉटवर झोपवशील का? राघव म्हणतो ठीक आहे. आणि राघव आता मधूला खुर्चीवरून स्वतः उचलतो आणि कॉटवरती झोपू लागतो. तेवढ्यात मधू राघवला आपल्याकडे वळते आणि आता राघव हा मधूच्या मिठीत येतो. त्यानंतर आता राघव हा मधूला उशी देतो आणि उशीवरती बसवतो.
तर आता मधू राघवचे आभार मानते. राघव म्हणतो आराम करतो आणि काही लागलं तर सांग. तर मधू हसून राघवला होकार देते आणि बाय असे म्हणत राघव जाऊ लागतो. राघव गेल्यानंतर राणी विचार करते की किती दिवस तुम्हाला अवॉइड करणार आहे आणि एक ना एक दिवस तुला माझं व्हावंच लागेल. आणि आता तो दिवस फार लांब राहिला नसल्याचे आता राणी विचार करते. आणि लगेच राणी उठून कपाटातून एक फाईल बाहेर काढते आणि त्या फाईलकडे बघू लागते. इकडे आता सिंधू ही किचनमध्ये काम करत असते. तर आता राजश्रीने कसे चुकीचे भाषण केले हे सर्व आता सिंधूला आठवू लागते. तर आता सिंधू विचार करते की नक्की आईंचं भाषण कुणी बदललं असेल. तर आता सिंधूचं मन तिला सांगतं की नाही सिंधू, तू भलंही निष्कर्ष काढण्या अगोदर एकदा आईंना विचारायला हवंस. इकडे आता सिंधू ही राजश्रीच्या आवरून तिला एका कॉलेजमध्ये आणते आणि आता डोळे उघडून आता राजश्रीला सिंधू म्हणते की बघा. तर आता राजश्री समोर बघते तेव्हा राघव म्हणतो की तुझं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आई मी कायम तुझ्या पाठीशी आहे. तेव्हा आता सिंधू म्हणते की आई, माझं स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्ही माझ्या पाठीमागे उभा राहिलात आणि आता तुम्ही तुमचं स्वप्न पूर्ण करा, आम्ही तुमच्यासोबत आहोत, असे आता सिंधू राजश्रीला बोलते. तर इकडे राणी तिच्याजवळची ती फाईल घेऊन शकुंतलाकडे येते. तर तेव्हा शकुंतला म्हणते की आपला प्लान फेल गेला आहे. तर आता मधू म्हणते की एक प्लान फेल गेला म्हणून मी काही गप्प बसणार नाही आहे. आणि ती फाईल आता राणी शकुंतलाला देऊ लागते. शकुंतला म्हणते हे काय आहे? तेव्हा लगेचच राणी म्हणते की बुडाला आग लावण्यासाठी जो पाहिजे ना तो दारुगोळा आहे. राणी म्हणते की एकदा काही आग लागली की मग रत्नपारख्यांचं घर नक्की डिस्ट्रॉय होईल. तर लगेच शकुंतला ती फाईल घेते आणि बघते. तर आता अशी ती कोणती फाईल आहे की ज्यामुळे आता राणी रत्नपारख्यांचं घर वेगळं करायला निघाली आहे. पण आता इकडे राघव आणि सिंधू राजश्रीच्या पाठीमागे उभी राहून आता घराला कसे एकत्र धरून ठेवतात हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.